कैऱ्या पाहून लक्षात आलंच असेल मी काय बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे तात्पुरतं कैरीचं झटपट लोणचं. ते कसं बनवायचं अगदी सोप्या पद्धतीने. तर ह्या अशा पद्धतीने पद्धतीच्या मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या तुम्ही कुठल्याही वापरा, बाजारात आता भरपूर कैऱ्या आलेल्या आहेत आणि तुमच्या घरी जर कैऱ्या आणलेल्या असतील आणि मग त्यावेळी त्या कैरीचं काय बनवावं हे प्रश्न पडत असेल तर अशा पद्धतीनं तोंडी लावण्यासाठी झटपट लोणचं तात्पुरतं वापरण्यासाठी तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी बघा, ह्या जवळपास एक किलो कैऱ्या असतील, त्या बारीक अशा मी चिरून घेतलेल्या आहेत बघा. आणि त्यासाठी साहित्य तर अगदी घरचंच आहे. मिरची पावडर, लाल तिखट म्हणजे ते मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण मिरची पावडरचं तुम्ही थोडंसं वाढवू शकता, म्हणजे पाऊण वाटीपर्यंत घेऊ शकता, जास्त नाही. आणि आपल्याला लोणच्याला खार बनवतो आम्ही, रस्सा रस असतो ना लोणच्यामध्ये, त्याला खार म्हणतो आम्ही. तर त्यासाठी मी ही राई घेतलेली आहे, आपली जेवणातली राई आपण फोडणीला घालतो तीच राई फक्त मी मिक्सरला दळून घेतलेली आहे. तर ह्या वाटीने दीड वाटी राई आहे, ती अगदी लहान वाटी आहे ती, आणि त्याने दीड वाटी आहे म्हणजे एक पन्नास ग्रामच्या आसपास असेल. वजनी माप ते मी अंदाजानेच घेतलेलं आहे, कारण झटपट लोणचं आणि तात्पुरती आहे. आणि मीठ घेतलेलं आहे, मीठ थोडं जास्त घ्यायचं कारण मिठाने थोडंसं लोणचं टिकायला जास्त टिकलं जातं, त्यामुळे मीठ थोडंसं जास्त घ्यायचं. मेथी दाणे अगदी दोन चमचा मिक्सरला दळून घेतलेले आहेत. हिंग आहे एक चमचा, हळद आहे एक चमचा आणि जवळपास पाव किलोच्या आसपास तेल लागेल. तर इतकं साहित्य ह्या झटपट लोण कैरीच्या लोणच्यासाठी लागतात. आता सर्वप्रथम आपण तेल आपल्याला हे फोडणी देऊन करायचंय, ते आता पुढे पाहूया. कैरीचे जे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ना, कापून घेतलेले आहेत, ते मी ह्या पातेल्यामध्ये स्टीलच्या घातलेले आहे, कारण आपल्याला फोडणी द्यायची, तर ह्या पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि कैरी ना स्वच्छ धुवायची आणि पुसून कोरडी करून मगच कापायची, नाहीतर त्याला ओलावा नाही ठेवायचा. आणि आता ह्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचंय. लाल तिखट आपल्याला तेलामध्ये नाही घालायचंय, करपलं जातं. आपल्याला हे झटपट बनवायचंय म्हणून ते एकत्र ह्यामध्येच घालायचंय. हळद घालून घ्यायची, हिंग पण घालून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट्स करायलाही विसरू नका आणि वर बेल आयकॉन आहे ती पण दाबायला विसरू नका. बघा मिरची पावडर आणि हळद घातल्याबरोबर त्याचा रंग बघा किती सुरेख दिसतो. आता आपण तेल गरम करत आसपास दोनशे ते पाव अडीचशे ग्रामच्या आसपास मी घेतलेलं आहे, अंदाजाने घेतलेलं आहे आणि गरम करत ठेवलेलं आहे.
पाव किलोच्या
तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये राई डाळ घालून घ्यायची आहे. तेल बघा थोडं गरम होत आलेलं आहे आणि गॅसची आच मीडियम करायची आणि त्यामध्ये ही वाटलेली राई घालून घ्यायची, दळलेली म्हणजे, आणि मिक्स करून घ्यायचं. कारण आणि थोडंसं उकळी आली की आपण हे गॅस पूर्ण बंद करायचा. बघा राई अशी तडतडायला लागली बघा.
ह्यामध्ये तुम्ही मिरची पावडर ह्यामध्येही घालू शकता, पण आपल्याला ही गरमच फोडणी ओतायची आहे, थंड करून नाही ओतायची, कारण हे आपलं तात्पुरतं बनवतो म्हणून गरम ओतायचे. जेव्हा आपण ठेवण्यासाठी बनवतो तीही मी रेसिपी दाखवणार आहे. पण आता अशा पद्धतीने ज्या नवशिक्या मुली आहेत त्याही हे रेसिपी बनवू शकता आणि असं लोणचं तोंडी लावण्यासाठी असं झटपट बनवू शकता. आणि शक्यतो माझ्या रेसिपी ना सोप्या साध्या असतात आणि नवशिक्या मुलींना खूप फायद्याच्या असतात. ज्या नवशिक्या मुली ज्यांना काहीच येत नाही त्यांच्यासाठी ही खूप महत्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. राई जेव्हा अशी चटचटते ना तेव्हा खूप सुंदर वास येतो ही दळलेली राई. आता ही मेथीचे दाणे जे मी दोन चमचे एवढे घेतलेले छोटे टेबल स्पून, तर ते पण मी ह्यामध्ये घालून घेतले आणि हे पण सगळं मिक्स करून देत घेते. आणि बघा राई किती राई किती फुलली आहे बघा, लक्षात येते ना तुमच्या, बघा दिसतंय ना तशी की राई राई अशी अशी फुलवायची आणि मग गॅस बंद करून घ्यायचा. पण मीठही मी ह्यामध्येच घालणार आहे, कारण आपण जेव्हा ठेवणीसाठी करतो ना तेव्हा मीठ आपण दोन एक दिवस आधी घालून मग तो पाणी गाळून घेतो. तेही तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये कळेलच जेव्हा मी लोणच्याची बनवेल तेव्हा. तर ह्यामध्ये मीठ घालून घेते. मीठ भाजूनही घेतात, पण मी आता ह्यामध्येच घालते, कारण आपल्याला काय ही ठेवण्यासाठी नाही बनवणार मिळत, ही झटपट रेसिपी दाखवलेल म्हणजे तोंडी लावण्यासाठी झटपट तात्पुरतं लोणचं हे मी बनवत आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका. मी आधीही बोललेली आहे आणि आताही पुन्हा बोलते. आता हे झालेलं आहे, आता ही फोडणी आपल्याला ओतून घ्यायची. आता ही गरम गरम फोडणीच ह्या आंब्यावर अशी ओतून घ्यायची बघा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आणि आपल्याला लोणचं जेव्हा आपण बनवतो, जेव्हा आपण बरणीमध्ये भरतो तेव्हा लोणच्याच्या वर एक इंच एवढं तेल आलं पाहिजे. कैरीच्या फोडी आहेत ना त्या सगळ्या लोणच्यामध्ये बुडल्या पाहिजेत. त्या बाहेर राहिल्या तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. आता तुम्ही हे म्हणणार की तुम्ही तात्पुरती लोणचं म्हटलं तर हे किती दिवस टिकणार? हे टिकायला वर्षभरही टिकेल, पण तुम्ही त्याची काळजी घेतील त्यावर आहे. कारण काळजी कशी म्हणजे मी आता बोलल्याप्रमाणे त्याच्यावर तेल व्यवस्थित कैऱ्याच्या बुडल्या पाहिजे, इतकं तेल हवं. आणि जेव्हा आपण लोणचं खायला घेतो तेव्हा साईडला जे लागलं जातं ते टिश्यू पेपर किंवा चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचं, तर लोणचं व्यवस्थित टिकलं जातं. आता बघा, आता ह्यामध्ये कोरडं झालेलं आहे, ह्यामध्ये तेल बिलकुल दिसत नाही. आता ह्यामध्ये अजून थोडंसं तेल आपल्याला घालावं लागेल, कारण आपल्याला हे थोडंसं वर पण तेल आलं पाहिजे, इतकं आपल्याला हे बनवायचंय. आणि किती छान झालेलं आहे बघा लोणचं. आणि तुम्ही म्हणाल की राई डाळ असेल तर काय करायची, राई डाळ असेल तुम्ही राई डाळही घालू शकता. तुम्ही राईऐवजी राई डाळ घालणार असेल काही हरकत नाही, पण ती थोडीशी दळून मी गरम करत ठेवलेलं आहे. आणि अजून हे तेल दिस आता जरी दिसत नाही ते बरणीमध्ये भरल्यानंतर ते आपोआप वर येणार. आणि आमच्याकडे कॅटरर्सवाले आहेत ना ते हे झटपट लोणचं ना हे वेळेवर असं बनवतात आणि असंच बनवून असंच लगेच खायला घेतात. आदल्या दिवशी बनवतात, दुसऱ्या दिवशी पंगतीमध्ये वाढलं जातं. तर हे कॅटरर्सवाल्याचं स्पेशल लोणचं आहे आमच्याकडे, हे तात्पुरतं लोणचं आहे. तर हे लोणचं अशा पद्धतीने तुम्हीही बनवू शकता. आता ह्यामध्ये तेल घातल्यानंतर ह्याचा रंग पण अतिशय लाल येणार आणि आता पण तो पाहायला पण सुरेख वाटतं. राई डाळ जरी राई जरी वाटलेली असती तरी ती काळी जरी असली तरी ती खूप छान वाटते बघायला पण बघा, आणि ती फुललेली पण छान आहे.
बघा, आता ह्यामध्ये अजून तेल गरम करून मी घालून घेते. एक वाटी तेल मी अजून गरम करून ह्यामध्ये घातलं, म्हणजे जवळपास तीनशे ग्रॅम एवढं तेल गेलं असेल. आणि आंब्याचं एक अंदाज प्रमाण मी तुम्हाला सांगते की आंबे एक ते दीड किलो एवढे तरी असतीलच ते, कारण ते काही काढल्या कापल्यानंतर त्याचे बाठे काढून टाकलेत, त्यामुळे तितकं असतीलच ते. आणि राई डाळ आणि मेथी दाणे आणि लाल तिखट आणि हळद, मीठ आणि हिंग इतकंच साहित्य ह्याला लागलेलं आहे. आणि हेच जे साहित्य आहे तेच लोणच्याच्या मसाल्यामध्ये असतात, दुसरं काही वेगळं नसतं. फक्त ते थोडंसं तेल घालून भाजलेलं असतं, व्यतिरिक्त त्यामध्ये दुसरे कुठलेच जिन्नस नसतात. तर हे आपल्या घरच्या अस्तित्वात असलेल्या साहित्यात सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने, हे तर तात्पुरती बनवलेलं आहे, पण तुम्ही ठेवणीसाठी साठी पण तुम्ही लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी पण लोणचं बनवू शकता. पुढचा रेसिपी मी दाखवणार आहे, जे वर्षभर टिकण्यासाठी लोणचं कसं बनवायचं तीही मी बनवणार आहे, पण ते सध्या आम्ही गरमीमध्ये नाही बनवत, ते थोडा पाऊस पडल्यावरच बनवतात. तर ते मी रेसिपी दाखवेलच. पण हे तात्पुरताची जी रेसिपी आहे ही तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल ना तर तुम्ही करून बघा, नुसती आवडून चालणार नाही ना, ते तुम्ही करून पाहतील तरच तुम्हाला कळेल की ही रेसिपी लोणचं कसं झालं. आणि नक्की मला बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा की ताई मी लोणचं बनवलं आणि खूप छान झालं, आणि नक्की आवडेल तुम्हाला, बघा किती छान झालेलं आहे ते. तर आता हे मी लोणचं एका बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये असं काढून ठेवत्यात ठेवायचं. आणि हे असंच तुम्ही बाहेर ठेवलं तरी त्याला दोन महिने काही होणार नाही. फक्त काळजी एकच घ्यायची, त्याच्यावर तेल आणि त्याचं स्वच्छता, ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तरच लोणचं तुम्ही बघ, तुम्ही वर्षभराचं ठेवणीसाठी जरी बनवलं तरी तुम्हाला हेच करायचंय की त्याचं स्वच्छता, ज्या बरणीत आपण ठेवतो त्याच्या बरणीच्या ह्या, आता बघा हे कसं साईडला लागलं, हे सगळं पुसायचं असतं, नाही तर ह्याला हमखास बुरशी येते. तर एवढं लक्षात ठेवायचं. आणि हा कैरी आहेत ना ह्या वरती, आणि ह्याच्या वर एवढं तरी तेल आलं पाहिजे, तर ते जास्त दिवस टिकलं जातं. तर आता हे मी बरणीमध्ये काढून घेते. बघा लोणचं मी बरणीमध्ये भरून घेतलं, हेही बरणीमध्ये घालायचं आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलं. आणि बघा हे, हे जे तेल वर आलेलं आहे ना, अशा पद्धतीने वर आलं पाहिजे तेल, जसं ह्या बरणीमध्ये. आता ही बरणी आहे ना, ह्या बरणीच्या ज्या कडा आहेत ना, ह्या कड्याला समजा हे असं सगळं थोडंसं बारीक बारीक दाणे लागतात राईचे, ते टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. आणि आता हे कैऱ्या घातलेल्या, ह्या कैऱ्याच्या इतकं वर एवढं तेल आलं पाहिजे. आता हे घातल्यानंतर ते तेल बरोबर आपोआप येईलच, ते तुम्हाला फोटोमध्ये दिसेलच किती तेल वर आलेलं आहे ते. तर हे अशा पद्धतीने हे कैरीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. कसं वाटतं?